Hello, welcome to another video. आता आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत की मी माझ्या हिमालयनवरती, समर्थावरती, हिचं नाव समर्थ आहे बाय the way, मी समर्थावरती कोणते कोणते ॲक्सेसरीज लावून घेतले आहेत. तर एक शॉर्ट मी तुम्हाला लिस्ट देतो आणि त्यानंतर तुम्हाला सांगेन की मी कोणती ॲक्सेसरीज का, की माझा हेतू काय ॲक्सेसरीज लावायच्या मागे. तर सगळ्यात आधी म्हणजे मी पुढे ही विंडशील्ड लावून घेतली आहे, एक्सटेंडेड विंडशील्ड. त्यानंतर तुम्ही हेडलाईटवरती बघताय ते headlight grill लावून घेतली आहे. त्याच्यानंतर हे radiator guard, then hand guards लावून घेतले आहेत. त्याच्यानंतर हे luggage rack or saddle saddle stay तुम्ही आपण बोलतो ज्याला. त्याच्यानंतर लो सीट ह्याच्यावरती मी बसलो आहे आणि इंजिन गार्ड. तर या ॲक्सेसरीज ज्या आहेत त्या ॲक्सेसरीज मी हिमालयनवरती लावून घेतल्या आहेत. आता ॲक्सेसरीज मी या का लावून घेतल्या आहेत, तर let's start with this thing first. Okay, तर जेव्हा आपण राईड करतो we sit like this, ठीक आहे. तर जेव्हा आपण असे बसतो, okay, this is how we ride. सिटीमध्ये आपल्याला कधी हा इश्यू नाही येत, बट आपण जेव्हा हायवेवरती असतो we are always maintaining high speed. Now for me my comfortable speed is around ninety to one twenty. या स्पीडच्या रेंजमध्ये जर ओपन हायवे असेल मी लाय करतो. सो काय होतं, जर शॉर्ट विंडशील्ड असेल तर डिरेक्टली तुम्हाला विंड ब्लास्ट तुमच्या फेसवरती येतो, चेस्टवरती येतो, त्याच्यामुळे थकायला होतं जास्त. या विंडशील्डमुळे काय होतं की जी हवा आहे ती डिरेक्टली अशी वरती येते, सो ती तुमच्या बॉडीला लागते, डिरेक्टली हेल्मेटच्या वरती बसते. बट होतं काय की आता मला विंड रेझिस्टन्स नाही होत, बट माझ्या हेल्मेटमध्ये विंड नॉईज खूप होतं. ओके, विंड नॉईजमुळे काय होतं की चालवताना कानामध्ये आपले, जर तुम्ही जास्त वेळ विंड नॉईज फेस केलात तर तुम्हाला टिटनेसचा प्रॉब्लेम येऊ शकतो. सो त्यासाठी मी इयरप्लग्स वगैरे यूज करतो, that's will be a separate video. So त्याच्यामुळे काय होतं की आवाज होतो. So I need one more modification की एक विंडशील्ड एक्सटेंडर येतो. ओके, तो तो आपण इथे वरती लावून, म्हणजे त्याने काय होईल की हवा, जी हवा आहे ते डिरेक्टली माझ्याशी वरतून जाईल. सो हेल्मेटला टच नाही करणार. So it will be a quiet ride for me. Ji second गोष्ट आहे that's this headlight grill. आता हेडलाईट ग्रिलची गरज का आहे, कारण जर आता रस्त्यावरती माझ्यावर एकदा असं झालं आहे, काय झालेलं की मी अपाचेवरती होतो, दगडाला लागला, तर लकीली दगड मला खाली लागला अपाचेला, सो ते क्रॅक गेला आहे माझा एक. बट जर तो विंड इथे हेडलाईटला लागला असता, so it will be a damage. Damage headlight घेऊन मी चालवू नाही शकत, चेंज करावी लागेल. सो त्याच्यासाठी मी इथे आता प्रिकॉशनरी प्रिकॉशन म्हणून आरीचीच हेडलाईट ग्रिल लावून घेतली आहे. बाय the way, कोणतीही ॲक्सेसरीज इथे मी आफ्टर मार्केट लावून नाही घेतली आहे, त्याचं रिझन नंतर सांगतो तुम्हाला का ते. Okay, so this is one thing. So प्रोटेक्शनसाठी me grill लावून घेतली आहे, ना की लुकसाठी. जर मला लुक पाहिजे असता तर मी दुसऱ्या कोणत्या आफ्टर मार्केट ब्रँडकडे गेलो असतो, बट I need protection की मोठे स्टोन्सपासून प्रोटेक्ट होईल आणि लाईट ही सुद्धा आली पाहिजे, इवन तो खूप घाण लाईट आहे ही. नेक्स्ट थिंग, हा तुमचा आहे रेडिएटर गार्ड. रेडिएटर गार्ड आरीचा, पूर्णपणे मेटलचा. आता तुमच्या स्टॉक हिमालयनवरती सुद्धा रेडिएटर गार्ड येतो जो प्लास्टिकचा असतो, सो तुमचं बेसिक काम करून घेईल. But metal is always better than plastic आणि मेटल तुमचं रेडिएटरची हीट पण चांगली डिसिपेट करेल. आता रेडिएटर गार्डची गरज का आहे, तर ती यासाठी जे रेडिएटरचे जे फिन असतात आतमध्ये, जे लाईन्स असतात, I hope दिसत असतील इथून, नाही दिसत आहेत, okay, so I will put a picture. जे जर ते डॅमेज झाले, जो डॅमेज माझ्या अपाचेवरती झाला आहे, तर तुमची कुलिंग इतक्या चांगल्या प्रकारे होत नाही, तुमच्या कुलिंगमध्ये प्रॉब्लेम येतो. सो त्यासाठी हा इथे radiator guard. Then after that तुम्हाला हा इथे दिसतोय तो म्हणजे इंजिन गार्ड. इंजिन गार्ड का, जर गाडी पडली तर दोन प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हावेत. एक म्हणजे इंजिनला काही डॅमेज होऊ नये अँड त्याच्यापेक्षा इम्पॉर्टंट जर गाडी पडली तर माझे पाय गाडीखाली येऊ नयेत म्हणून. सो जेव्हा गाडी पडेल, you can see हा इंजिन गार्ड स्टिक आउट करतोय आणि तो जो वरचा स्टॉक जो टँक प्रोटेक्शन आहे, टँक प्रोटेक्शन, इंजिन गार्ड आणि माझा हँडल बारचा गार्ड, ते सगळे एका लाईनमध्ये येतात. त्याच्यामुळे काय होतं की माझा पाय खाली दाबला नाही जाणार. So that's one main thing की लेगला प्रोटेक्शन मिळतो. आता हा पण मी आरीकडनंच घेतला आहे का, बाय the way मी सगळे ॲक्सेसरीज जे आहेत ते ब्रँडकडनं घेणं प्रेफर का केले आहेत, तर त्याचं मेन रिझन हे म्हणजे हे की ब्रँड कोणत्याही गोष्टी लॉन्च करतो, पहिली गोष्ट ती लो- गोष्ट मी ॲग्री करतो की ते it will be a costly, but reason is की ब्रँडकडे तेवढी टीम असते that any established brand can spend some time in researching in it. So हे जे गार्ड्स आहेत, जर माझी बाईक कधी पडली, आतापर्यंत बाय गॉड्स ग्रेस नाही पडली आहे, बट जर पडली, आणि ऑब्व्हियसली गोष्ट आहे कधी ना कधी पडणार आहे, तर तेव्हा ह्या बार्सने जे आहेत ते झटके ॲब्झॉर्ब केले पाहिजे, ट्रान्सफर नाही. ॲब्झॉर्प्शन आणि ट्रान्सफरमध्ये खूप फरक असतो. ॲब्झॉर्प्शन करणं म्हणजे काय की ॲब्झॉर्ब करून हा बार बेंड होईल जे व्हायला पाहिजे. ट्रान्सफर होणं म्हणजे काय की बार बेंड नाही, तो जो झटका जो असतो पडल्याचा डिरेक्टली तुमच्या फ्रेमला ट्रान्सफर होतो आणि त्याने फ्रेमला डॅमेज होऊ शकतो. Another reason is warranty. मी गाडी घेताना त्याची एक्सटेंडेड वॉरंटी घेतली आहे, सो पाच वर्षाची घेतली आहे basically. So I have to make sure की वॉरंटी कोणत्याही प्रकारे वॉइड नाही झाली पाहिजे. सो मी ब्रँडशी चिपकून राहिलो. सो ही झालं. Then let's come to handguards. आता हे जे हँडगार्ड्स आहेत तेही आरीने डेव्हलप केले आहेत, ऑफ रोड त्यांचे ऑफ रोड कॅटलॉगमधले आहेत, ऑफ रोड हिमालयनसाठीचे. तर तुम्ही बघाल जेव्हा आपण पकडतोय लिव्हरला कुठल्याही प्रकारचा काहीही प्रॉब्लेम जो आहे तो येत नाही आहे. ओके, तुमचे साईडचे इथले जे बा बार एंड वेट्स असतात ते निघतात आणि त्याच्या जागी हे फिट होतात. आणि इथून तुम्हाला प्रॉपर रॉड दिला आहे जो इथून क्लॅम्प होतो. दोन्ही साईडला सेम अरेंजमेंट आहे. सो हँडगार्डचा फायदा काय होतो, पहिली गोष्ट म्हणजे आता जेव्हा मी गोव्याची राईड गोव्याच्या राईडला जेव्हा गेलेलो, हाच असा होता, सकाळी सकाळी मी तीनला राईड सुरू केलेली. सो सिन्स मला समोरून हे प्रोटेक्शन मिळतं आहे, ओके, त्याच्यामुळे माझे हात जास्त थंड नाही झाले. अनदर थिंग, मेन रिझन लावायचा की हा जो मेटलचा जो स्पाईन असतो, ओके, जर तुमची कधी बाईक पडली तर हा मेटलचा स्पाईन जो आहे तो तुमच्या लिव्हरला प्रोटेक्ट करेल, तुमच्या लिव्हर डॅमेज नाही होणार. So you can continue your ride. आणि ट्रस्ट मी, ॲडव्हेंचर बाईक्सवरती ही गोष्ट सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट आहे, कारण की ॲडव्हेंचर बाईक्स उंच असतात. माझी हाईट बाय तुम्ही व्हिडिओमध्ये बघता की माझी बाईकसमोर तब्येत काहीच नाही आहे. जर गा बाईक कधी क्लीन झाली स्पेसिफिक अमाऊंटपेक्षा तर I won't be able to handle it, मी सरळ बाईक सोडून देईन. सो सोडताना पडताना माझ्या मनामध्ये एक खात्री असेल की हां, माझ्या बाईक्सला बाईकच्या मेन पार्ट्सला काही होणार नाही, छोटं मोठं डॅमेज होणार ऑब्व्हियसली गोष्ट आहे. सो फॉर that thing की ही गोष्ट मी लावून घेतली आहे. आणि ही तेव्हा लगेच नव्हती लावलेली, आफ्टर सम टाईम हा स्टॉकमध्ये जेव्हा आले आणि लॉन्च केले तेव्हा हे अवेलेबल झाले. सो काय काय झालं, विंडशील्ड झाली, हेडलाईट ग्रिल झाली, radiator grill झालं अँड इंजिन्स झाले. हे तर आपले स्टॉक येतातच. बाय the way, इथे जे तुम्ही हे लूप्स बघताय ते लूप्स तुम्हाला लगेच ट्राय करण्यासाठी आहे. आरी लवकरच त्यांचे टँक हे इथले बॅग्स पण लॉन्च करणार आहे. Now next thing is this saddle stay. Saddle stay का, तर जर तुम्ही मला माझे लगेच ऑप्शन्स विचारले तर I prefer रायनॉक्सची टेल बॅग जी माझ्याकडे त्याच्या स्ट्रॅप्स मी इथे बांधून ठेवलेत. अँड जर कुठे जास्त लॉंग राईड असेल तर मी सॅडल बॅग्स घेईन. मला पॅनियर्स नाही आवडत कारण की खूप हार्ड असतात, सो ते झटके ॲब्झॉर्ब नाही करत, ट्रान्सफर करतात. सो त्यासाठी हा मी ऑलरेडी लावून घेतला आहे, सो that जेव्हा केव्हा मी जाईन, जेव्हा केव्हा मला सामान घ्यायची गरज येईल तेव्हा जास्त मोठा खर्च मला नाही येणार. First thing. And second thing is this thing or this guys will also act as a protectors. Bike जेव्हा पडेल तेव्हा मागच्या माझ्या सेक्शनला काही नाही होणार, इथला जो सेक्शन आहे हा तो प्रोटेक्टेड राहील. सो त्यासाठी मी ही गोष्ट लावून घेतली. आता नेक्स्ट थिंग, या विसरलो मी, next thing is my low seat. आता जी लो सीट आहे तुम्हाला सीट काढून दाखवतो मी. सी, तुम्हाला ही सीट काढावी लागेल. सो तुम्ही ही सीट काढली की तुम्हाला ही सेटिंग इथे मिळते आणि हे तुम्ही सीट अशी काढू शकता. तर लो सीटमध्ये इथे तुम्हाला हे दोन बार्स आहेत. ही बार ॲडजस्ट करून, जसं की ह्याला मी इथे ह्या रॉडला इथून काढून इथे लावलं आणि इथून काढून इथे टाकलं की माझी जी हाईट आहे ती एट ट्वेंटी फाय मिलीमीटर्सची होईल. सो त्याने हाईट वाढणार. आता हाईटचं जे कम्पॅरिझन आहे त्याचा मी एक सेपरेट आत्ताच एक छोटासा या व्हिडिओमध्ये एक ॲडिशन करतो व्हिडिओच्या एंडला की eight zero five, eight twenty five आणि एट फोर्टी फाईव्ह या सीट्समध्ये काय फरक आहे. बाय the way, मी या सीटसाठी पैसे पे केलेत, मला ही सीट फ्रीमध्ये नाही मिळाली. इवन दो आरीच्या वेबसाईटवरती ते शो करतात की ह्या सीट फ्रीमध्ये आहे, झिरो कॉस्ट आहे.
त्या त्याचं कारण हे की जेव्हा आपण झिरो कॉस्ट घेत घेतो तेव्हा तुमच्याकडे सीट ओरिजिनल सीट नाही राहत, you are stuck with this seat. आता या सीटची हाईट कमी आहे, बट ह्याचा एक मेन ड्रॉबॅक हा आहे की इथे पॅडिंग जे आहे ते खूपच कमी आहे. ओके, तुमचं बेसिकली ते how does seat का हाईट is decided, तुमची बेसिकली सीटचा फ्रेम तोच आहे, बट ह्याला एट झिरो फाईव्ह करण्यासाठी ह्याचा जो फोम आहे तो फोम खूप जास्त त्यांनी कमी केला आहे. त्यामुळे एक फायदा, सीट तुमची जास्त फ्लॅट झाली, सो तुमच्या बमला सपोर्ट मिळतो इझिली, बट पॅडिंग थोडी कमी झाली. सो ज्यांना सॉफ्ट सीट आवडतात त्यांना ही सीट जास्त नाही आवडणार. सो एट जो स्टॉक सीट माझ्याकडे आहे त्याचा फायदा मला हा झाला की जेव्हा मी कम्फर्टेबल होईन हाईटसाठी, जेव्हा मी आता हिलाही मध्ये मध्ये मी एट ट्वेंटी फायला टाकत असतो, once I am comfortable I can switch to that seat. So मला एक मोठी कमांडिंग पोझिशन जास्त मिळेल. एट फोर्टी एट ट्वेंटी फायला कम्फर्टेबल झालो की फॉर चॅलेंज फॉर मायसेल्फ मी ती सीट एट फोर्टी फायला टाकू शकतो. सो त्याने करून काय होईल की मला जास्त हायटेड बाईक चालवण्याची एक टेक्निकसुद्धा शिकता येईल. सो त्यासाठी मी ही सीट विकत घेतली आहे. सो माझ्या आता सध्या दोन सीट आहेत, ही सुद्धा आणि एट फोर्टी फायवाली सुद्धा. So this is the last accessories ज्याच्यावरती आहे. याच्या व्यतिरिक्त मला नाही वाटत की याच्यावरती काही एक्स्ट्रा टाकायची गरज आहे. राहिला प्रश्न लगेज पॅनियर्सचा, तर मला हार्ड लगेज एवढं नाही आवडत, because जेव्हा तुमचा पॅ इथे टॉप बॉक्स येईल, इमॅजिन करा इथे तुमचा एवढा मोठा बॉक्स येतो, सो बाईकचा सेंटर ऑफ मास जो आहे तो पूर्णपणे हलतो. हार्ड पॅनियर्स क्रॅश झाला की डिरेक्टली फ्रेम फ्रेमला तो झटका बसणार. So I prefer soft luggage. So इथे माझे दोन सॅडल बॅग्स नंतर एक राईड आहे मोठी, तेव्हा दोन सॅडल बॅग्स येतील आणि इथे माझी टेल बॅग असते. जर माझ्याबरोबर फ्युचरमध्ये कधी लॉंग राईडला पिलियन असेल तेव्हा मी टॉप बॉक्स लावेन, that will be the solely because of की पिलियनच्या बॅकला रेस्ट असावा त्यासाठी. So yes, this is it की हे सगळे ॲक्सेसरीज आहेत आपल्या हिमालयनवरती, समर्थावरती. जर कोणाला प्रश्न पडला असेल की या बाईकचं नाव मी समर्था का ठेवलं, तर समर्था यासाठी, समर्थ मराठीमध्ये आपल्या समर्थाचा अर्थ काय होतो की जो सगळं काही करण्यास समर्थ आहे. आणि बाईकसाठी आपण एक फिमेल नेम जनरली आपण डिसाईड करतो, सो त्यासाठी जी सगळं काही करू शकते ती समर्था. And Himalayan is built for all roads and also built for no roads, त्याची टॅगलाईन्सच आहे. सो त्याला धरून मी या बाईकचं नाव समर्था ठेवलं आहे. सो तुम्हाला अजून काही क्वेश्चन्स असतील बाईक्सबद्दल, स्पेसिफिकली हिमालयनबद्दल, तर प्लीज सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंटमध्ये तुमचे क्वेश्चन्स विचारा. I would really love to answer your questions. आणि आपल्या चॅनलवरती अजून खूप काही गोष्टी नवीन नवीन येणार आहेत. मी फक्त मोटो व्लॉग नाही टाकणार आहे, फक्त रिव्ह्यू नाही टाकणार आहे, तर मी हेही ॲड करणार आहे और एज्युकेशनल व्हिडिओज बेसिकली आपण ज्याला बोलतो की बाईक कशी चालवायची, कशी सांभाळायची, हे सगळं आपल्या चॅनलवरती हळूहळू अपलोड होणार आहे. सो त्यासाठी मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. So please subscribe to my channel. जर व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला काही नवीन शिकायला मिळालं असेल तर प्लीज लाईक करा आणि शेअर करा. Thank you for watching. I hope to see you again in next video.